Chhatrapati संभाजीनगरमध्ये महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर होत नसल्यामुळे इथे थोडं संभ्रमित वातावरण असलं तरी कालच महायुतीच्या प्रचार कार्यालयात स्तंभपूजन संपन्न झालं आणि पुन्हा एकदा थांबलेल्या चर्चेला गती मिळाली. अर्थात हे पूजन संदीपान भुमरे यांच्या हस्ते झाल्यामुळे ही जागा शिंदे गटाला दिली जाणार आहे आणि तीही संदीपान भुमरे यांनाच दिली जाणार आहे अशी दाट शक्यता असल्याची चर्चा सुरू आहे. आता या पार्श्वभूमीवर अनेक प्रश्न निर्माण होत असले तरी त्यातला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे छत्रपती संभाजीनगरात भारतीय जनता पक्ष शिंदे गटाच्या उमेदवारीला साथ देईल का, प्रचारात पूर्णपणे सहभागी होईल का आणि उमेदवाराला निवडून आणण्यासाठी पूर्णपणे सहकार्य करतील का, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. या विषयाबद्दल बोलताना आपल्याला तीन महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. त्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उमेदवारी न मिळाल्यामुळे भारतीय जनता पक्षात जी नाराजी निर्माण झाली आहे ती अतिशय महत्त्वाचा फॅक्टर ठरू शकते, कारण ही जागा अनेक वर्षांपासून आपल्याला मिळावी यासाठी भारतीय जनता पक्ष अत्यंत कसोशीने प्रयत्न करत होता. म्हणजे रावसाहेब दानवे पाटील पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतानाही त्यांनी इथून बरेच प्रयत्न केले होते, तरीही युतीत असल्यामुळे त्यांना काही बंधनं तेव्हा पाळावी लागली होती. पण आता निश्चितच समीकरणं बदललेत, प्रदेशाध्यक्ष बदलले आहेत आणि शिंदे गटही वेगळा पडल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या इथल्या अपेक्षा साहजिकच वाढल्या आहेत. पण शिंदेंनी शिवसेनेच्या बालेकिल्ल्याची आपल्या हक्काची जागा द्यायला नकार दिलाय असंही बोलल्या जाते. त्यामुळे केंद्रीय मंत्री भागवत कराड असतील किंवा राज्यमंत्री अतुल सावे असतील व उद्योग क्षेत्रातील इतर काहींची चर्चा उमेदवारासाठी करण्यात येत होती. त्यांच्या हाती निराशा लागली. अर्थातच त्यांनी प्रचार मोहिमेला सुरुवात केली होती, आपले कार्यकर्तेही त्यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून कामाला लावले होते, पण सगळी समीकरणं बिघडली आणि डाव उलटे पडायला लागले. आता ऐनवेळी जर शिंदे गटाला ही जागा मिळाली तर अर्थातच जे नाराज असलेले प्रमुख नेते आहेत ते किती प्रमाणात पाठिंबा देतील याबद्दल शंका व्यक्त केली जात असल्यानं दिसून येते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथून भारतीय जनता पक्षाने ताकद लावली नाही तर शिंदे गट हरू शकतो आणि विधानसभेच्या जागा वाटपाच्या समीकरणात भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे फायदा उचलता येऊ शकतो. म्हणजेच आम्ही तुमच्या म्हणण्यावर संभाजीनगरातून उमेदवारी मागे घेण्याचा निर्णय घेतला, पण संभाजीनगरात तुम्हाला पराभव स्वीकारावा लागला, त्यामुळे विधानसभेच्या बाबतीत तसं होऊ द्यायचं नाही आणि इथल्या जागा भाजपाला द्यायच्या असं एक समीकरण भारतीय जनता पक्षाच्या वतीने मांडल्या जाऊ शकतं. आता अर्थातच शिंदे गटाला तेव्हा काही बोलता येणार नाही अशी परिस्थिती निर्माण करायला डावही भारतीय जनता पक्ष नियोजित करू शकतो. त्यामुळे अर्थातच हे समीकरण घडवून आणण्यासाठी शिंदे गटाच्या उमेदवाराचा पराभव होणं गरजेचं आहे, ही चर्चा केली जात आहे. यातला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर शिवसेनेचा बालेकिल्ला सर्वे सर्वार्थाने आपल्या हातात घ्यायचा असेल तर आपण आता सांगितल्याप्रमाणे शिंदे गट जर जिंकला तर इथली सगळी समीकरणं व आगामी काळातल्या भूमिका जागा वाटपाच्या संदर्भात अधिकार हे शिंदे गटाच्या वाट्याला जातील. अर्थातच भारतीय जनता पक्षाला कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये हस्तक्षेप करता येणार नाही, कारण पहिल्यापासूनच हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय आणि शिंदे हा बालेकिल्ला कायम ठेवण्यात जर यशस्वी झाले तर भारतीय जनता पक्षाला आणखी बरेच दिवस वाट पाहावी लागू शकते. साहजिकच पुढच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळीही शिंदे ही जागा सोडणार नाहीत, अर्थात जर राजकीय समीकरणात उलथापालथ झाली नाही तर.
आता हे तिन्ही महत्त्वाचे मुद्दे जर आपण पाहिले तर कुठेतरी असा संशय मनात निर्माण होण्यास जागा आहे की इथून महायुतीचा उमेदवार जिंकण्यापेक्षा शिंदे गटाचा उमेदवार हरणं गरजेचं आहे. अर्थात मोदीजींचे नेतृत्व पुन्हा एकदा सत्तेत येणं, त्यासाठी राज्यात 45चा आकडा पार करणं गरजेचं असेल. जर सत्तेत येणं मुख्य धोरण असेल तर या शक्यता खोट्या ठरू शकतात. तरी या एकूण समीकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.